कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनल प्रस्तुत दरवर्षीप्रमाणे खास यंदाही भव्य दिव्य किल्ले स्पर्धा ज्याप्रकारे तो चंद्रही सूर्यामुळे तेजस्वी होतो काहीसं तसंच महाराष्ट्र आजही तेजोमय आहे ते महाराजांच्या गडकिल्ल्यामुळे तर चला मग दिवाळीच्या या मुहूर्तावर महाराष्ट्राच्या या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देऊ हो। Cinco, niada que varia, seu barato de nova cada dia.